आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
आता आपण चाललोय मंदिरात. मग आज काय?
हनुमान जयंती.
हनुमान जयंती म्हणून चाललोय आज आपण मंदिरात.
येस.
तर आपण इकडचं मंदिर पण दाखवूया आज ब्लॉगमध्ये, राईट?
येस.
आणि उद्या कुठं जायचं आपल्याला? उद्या आपल्याला स्टॅम्पेडमध्ये एक इव्हेंट, तिकडे जायचं. तिकडे मस्त वेगवेगळे प्राणी असणार आहेत, तर ते बघायला भेटेल.
आणि माझ्या फ्रेंड आणि मी मस्त असा हात
असे मस्त हात लावणार.
मे बी ते गोरूबाई असतील.
हा ना, कोण कोण असणार आहे म्हणते, गायी असणार आहे, त्यांचं दूध वगैरे कसं काढतात ते दाखवणार, असं काही ना काही ॲक्टिव्हिटीज असेल. मस्त मस्त एन्जॉय करू. ओके, चला मग आता जायचं मंदिरात.
येस.
येस.
अरे बापरे, काय हे?
मोनिका रेडी?
रेडी झालं पण स्नो काही खरं नाही.
आम्ही दरवेळेस म्हणतो की आता शेवटचा स्नो आणि परत येऊन जातो.
हो ना.
आला आला. रिया आणि मम्मा झाल्यात रेडी. चला मी पण घालतो जॅकेट आणि चला निघूया लगेच.
लगेच निघूया. तर निघालो आम्ही स्नो मध्ये मंदिरात.
चाललं. रिया कसं वाटतंय?
आपली नळी बघ कशी पडली.
आपली नळी परत पडली, खुर्ची पण भरली.
अरे अरे अरे, चला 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 चला
सगळं वादळ खराब.
चलो.
तर आम्ही जातोय हिंदू टेम्पलला. स्नो पडलाय तरी पण आम्ही म्हटलं चला जाऊन येऊया. आणि तिकडे आज छान छान कार्यक्रम आहे, सुंदरकांड असणार आहे, हनुमान चालीसा आहे, तर याला पण छान वाटेल है ना रिया? ऐकायला मस्त वाटेल तुला. आम्ही लवकर निघालोय जेणेकरून ते ऐकायला मिळेल.
मम्मा, ते साईबाबाचं मंदिर का?
नाही नाही, हिंदू टेम्पल बेटा, साईबाबाचं मंदिर दुसरं.
आता काय
प्रसाद.
चला जायचं.
भक्तीची वाट
चला मग रिया, रिया.
थंडी आहे रे.
मग थांबला ना स्नो.
थांबला आता snow.
Hindu society of Calgary. तर असं आहे मंदिर बाहेरून, आतून तर पाहिलं आहे ना. चला आता.
आतून तर पाहिलेलं बाबा तुम्ही.
हा, मंदिराची पार्किंग एकदम फुल झाली होती, लोकांनी बाहेर पण गाड्या लावल्या.
चला उघडा पटकन.
चला चला, नाही उघडणार नाही मी.
जाऊन आलो मस्त आपण. हनुमान चालीसा झाली, सुंदरकांड झालं, आरती झाली आणि मग आम्ही प्रसाद खाऊन आलो घरी.
सुंदरकांड झाला, आता मूवी बघायला लागलो.
तर आम्ही मंदिरात जाण्याच्या आधी मूवी बघत होतो रियासोबत.
मी
रिया म्हटली की एखादा मराठी मूवी बघूया. तर आम्ही सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा मूवी लावलेला. तर रियाला एवढा आवडत होता की खरंच त्यांनी शाळा सुरू केलेली का? तर मस्त आहे मूवी, आम्ही अर्धा बघितलाय. म्हटलं आता मंदिरात जाऊन येऊ आणि मग त्याच्या पुढचा भाग बघूया. आज आहे नेक्स्ट डे आणि काल आम्ही तो मूवी कंप्लीट केला. कोणता मूवी? सत्यशोधक. कोणता होता?
येस, सत्यशोधक.
हां, ॲटलिस्ट मुलांना कळतं की कोण होते महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले. तर तिला खूप आवडलं है ना. कशी शाळा सुरू केली त्यांनी.
अरे, त्यांना तर शाळा सुरू करू देत नव्हते.
हां, शाळा सुरू करू देत नव्हते. तर छान वाटला तिला आमच्यासोबत एक मराठी मूवी बघूया आपण. काल तिने स्वतःहून सांगितलं, मग आम्ही म्हटलं चल तुझ्यासोबत एक छान मूवी बघूया. तर आता आपण कुठे जातोय?
कॅलगरी स्टॅम्पेडच्या इव्हेंटला.
हां, तर आज कॅलगरी स्टॅम्पेडचा इकडे एक इव्हेंट आहे ॲगी डेज म्हणून. तर तिकडे फार्मर्स असणारे आणि ते सगळी माहिती देणारे, काय काय असतं काय नाही, दूध कसं काढतात, गाई दाखवणार आहेत, हॉर्स आहे, है ना. बघायचं आहे ना तुला?
मला खूप आवडतं.
तर रियाला मजा येईल. आम्ही पण कधी गेलो नाहीये त्या इव्हेंटला. तर बघू आता रियाला कसं वाटतं. तुम्हाला पण दाखवतो की तिकडे काय काय असणार आहे. समर सुरू झाला की कुठेतरी जावं वाटतंच आणि मग ते काहीतरी इव्हेंट सुरू असतात आणि विंटरमध्ये तर फुल टाइम घरातच असतो, त्याच्यामुळे छान वाटतं.
हो ना, काही ना काही इव्हेंट चालू असतात मग आतून. हो ना. रियाचा फ्रेंड पण येणार आहे.
रियाचा फ्रेंड पण येणार आहे,
है ना?
त्याचं नेम आहे कृतार्थ.
काय? हा, कृतार्थ, तर तो पण येणार आहे.
कृतार्थ,
कृतार्थ अँड रिया.
कृतार्थ अँड रिया.
कृतार्थ अँड रिया, त्यामुळे रिया खूप एक्सायटेड आहे, है ना?
येस.
Let's go, चला.
चला जाऊया मग.
येस.
डीजे लाव, डीजे लाव. <laughs> निघालो.
एक्सायटेड आहे तू बघायला
मला कोंबडी बघायची, कोंबडी.
कोंबडी?
कोंबडी बघायची.
अजून अजून काय बघायचं?
अजून काय काय बघायचंय?
इंडियाला तर पण पाहिलं ना तू?
अजून हा.
इंडियाला पण पाहिलं ना सगळं?
हा, अजून मला पीक पण बघायचंय.
पीक बघायचं.
पिग पण बघायचं. हॉर्स आहे, पिग आहे, काऊ आहे.
हा, ते पण बघायचं, सगळं बघायचंय मला.
काऊ.
काऊचं दूध नाही पाहिलंय मी कसं करत.
पोचली.
पोचली.
पार्किंगचे इकडे पे केले आम्ही आता आणि आता चाललोय आत.
हा,
रिया वाट बघते तिच्या फ्रेंडची.
हाय. इकडे इकडे आलं.
आपले मुलं जर हरवले तर फोन नंबर याच्यावर बँड दिलेला आहे.
हा हा, एक्साइटेड.
गहू मग गव्हाचं पीठ याच्यातून येतं.
गहू याच्यातून येतात रिया, गहू याच्यातून येतात आणि मग पीठ बनवतात त्याचं. बनवायला लागेल.
मी
पीठ पीठ आता इकडे बघितलं कसं आलं, आता पीठ तयार केलं.
खेळते.
गहू खेळते गहू.
तर रिया आणि तिचा फ्रेंड छान एन्जॉय करत होते. वेगवेगळे तिकडे खेळायला गेम्ससुद्धा होते आणि दोघांना खूपच मजा येत होती. खूप सारे सेक्शन होते, आम्ही एक एक कवर करत होतो.
मला तू भेटले, मला पण तू भेटले ते
अरे वा.
सगळ्या ह्याच्यात असतं की
माझ्या
हम्म.
by product of pig.
आणि हे त्यांचं खायचंय का पाळलेलं?
Nap time आहे, नॅप टाइम. नाही खेळायचं बेटा, ते खेळतात, ते बॉल खेळतात.
हा हा, खेळतात ते.
कसे पीग
ओ बापरे, ते छोटे बेबीच का खेळणार?
तर हे आहे मॅटर्निटी पेन. हे सेपरेट बेबी पिगसाठी बनवलेलं असतं, जेणेकरून मॉमचा त्या बेबी पिगवर पाय पडू नये, कारण की मॉमचं वजन ऑलरेडी 160 to 225 kgपर्यंत असतं, त्यामुळे हे सेपरेट ठेवतात.
मध, औषधात मध ते कसं तयार होतं ते दाखवतात.
हे बघ, ये इकडे दाखवतील ते.
There you go.
<laughs> कसं आहे?
Get your own bee.
वाव. चल ये. तिकडे आत.
मला सगळं भेटतंय.
हा. माशा बघ इकडे. हे बघ हे, आत आहे.
آنزیمای لازم نداره.
दिसलं?
ते काय करते?
ते मध बनवतायत तिकडे. हम्म.
Made these eggs this morning.
ओ वा, हे बघ.
That's how fresh. It doesn't get any fresher than that. Can you catch?
Can you catch? <laughs>
That'd be cruel. <laughs> Hey, thanks.
That's what they
That's what they eat. There's corn. That's like little pieces of corn, and there's vitamins in there, and minerals, and calcium.
Oh.
Just a little bit under one a day. The white birds are more.
Okay guys, there's two steps that we have to perform before we can milk the cow, and that's sanitizing and wiping. The way we sanitize is we take the sanitized bottle, we put it onto all four of the teats, we go and clean them, and then we take the rag, we go wipe, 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 and wipe. And then we grab a pump each. Everybody grab a pump.
Yes.
Everybody grab a pump.
पकड रे.
And we're gonna connect it when I turn the machine on.
लाव लाव. हा, कनेक्ट कर.
Okay, everybody hands off, hands off, hands off, hands off. And that's how easy it is pumping milk from a cow. And now a cow gets milked for about 5 to 7 minutes at a time, 2 to 3 times a day. A cow can produce up to 30 liters of milk in one day.
Duck सारखे आहेत. <laughs> कशासारखे?
असे मोठे होतात का?
हा, ते पहिले छोटे असतात, मग मोठे होतात.
म्हणजे तेच आहे का ते?
हा, तेच आहे ना ते.
मोठे होतात ते.
हे छोटे. हा, सॉरी. जा किटू, किटू, अगं जा ना, जा जा जा, हग कर. हा, ये इकडे, आपण ठोकूया. हा, गुड जॉब, गुड जॉब. पुढचा. हे से हाय, हे हाय कर, हा हाय कर रे, hi.
<laughs> Hi. Did you like that?
Wow, yeah,
Yeah, that cool? Yeah.
I like it.
Yeah.
<laughs>
Do the horses go fast? You like that?
Yeah.
Yeah, I like that too.
<laughs> Dog,
Yeah. Dog.
dog.
Yeah. Dog. Yeah.
लग्नात नाचणारा घोडा पाहिजे.
हा ना, नाचत नाही हा. काय रिया?
अरे थंड आहे रे.
रिया नाचत नाही तो.
का?
काय नाही नाचत असं?
हा, ऊल आहे ऊल
बोल ह्याला ना, तुझं जे बनलंय ना त्याच्यानेच बनतं स्वेटर वगैरे. हे बघ, हे हात लाव.
हात लाव, हात लाव.
चांगलं आहे ना.
ते हे बघ. हे बघ.
कसं कसं?
कसं कसं सगळं वूल काढलेलं आहे रिया.
Number 22, the white one, this is Kananaskis.
3-year-old. Stop it milking dough. They're starting to like these treats. They weren't so.
आणि त्यानंतर एक तिकडे शो होता ज्यात ते शीपचं वूल कसं काढतात ते काढून दाखवणार होते.
And so this is actually her first haircut. So when we shear sheep, our number one priority is their safety and comfort. So I use a, but unfortunately once in a while it does happen. And so like I said, most of the time they're pretty minor, about 25% of the wool in 3 or 4 out of 50 blows. This girl doesn't have an overly woolly face, but the one I showed in my previous demo had a super woolly haircut for the year.
6 year old, 10 years. <laughs> तुझ्यापेक्षा एक वर्षाने मोठा आहे. काय खाते? चारा खाते ना. तिला चारा म्हटली. 2018 तो तिकडे लिहिलंय बर्थडे. ही बाई, ही पण आहे ना. हा, छोटी वाली खाऊ आहे. Yeah, come from this side.
You looking cow?
धर असं. दोन्ही हाताने धर. ते तिची तोंडावर उडते. दोन्ही हाताने. हा, जमते का रिया? हा हा, बीफ खाऊया.
त्यानंतर तिथे असे प्रोडक्ट ठेवले होते ज्यामध्ये बीफ असतं आणि ते आमच्यासाठी खूप शॉकिंग होतं.
चला आता जाऊया. हा, मम्मा आणि बेबी. चलो आता घरी जायचं ना आता. आता फ्रेंडला बाय बाय करा. Bye bye bye.
हा, चला आता तू ये घरी.
Bye bye bye.
Bye bye.
हो.
अशा प्रकारे इव्हेंट झाला. आता आम्ही चाललो घरी. काय रिया?
घरी जायचं आता.
हीच आपली कार आहे का?
ही नाही आपली, तिकडे पुढे. तुला कसं वाटलं रिया?
मस्त.
मजा आली ना? तर मग आता एंड करूया व्लॉग.
हा.
कर मग.
आजच्या ब्लॉग मध्ये एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.
पुढच्या व्लॉग मध्ये.
माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Little singer Riya.